बालमित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे कोंबडीने बनवला ब्रेड. दाजीबा पाटलांनी आपल्या शेतावर बरेच प्राणी पाळले होते. एक गाय, एक कुत्रा, एक मांजर, दोन कोंबडे, चार कोंबड्या आणि त्यांची खूप सारी पिल्ले होती शेतावर. त्यापैकी एक काळ्या रंगाची कोंबडी खूप कामसू होती. ती सतत घाई गडबडीत असायची, कधी स्वस्थ म्हणून बसत नसे. तिची सात आठ पिल्ले खूप दंगामस्ती करत आणि आईकडे भूक लागली म्हणून सारखी खाऊ मागत असत. कोंबडी भल्या पहाटे उठून पिलांना खाऊ आणायसाठी बाहेर पडे. कुठे पडलेला लहान सहान दाणा, लहान मोठे किडे वेचून ती आपल्या पिलांच्या चोचीत भरवत असे. मनीमाऊ पाटलीनबाईंनी ताटलीत ओतलेले दूध पिऊन शांतपणे झोपा काढत असे. उंदीर मामा धान्याच्या कोठारातील अन्न खाऊन इकडे तिकडे धावत असे. मनीमाऊ उंदीर मामाला घाबरण्याचे काम सुद्धा करण्यास नाखुश असे. भालू कुत्रा पाटलांचा लाडका होता, पण तो इतरांशी मात्र फटकून वागत असे. कोंबडी मात्र कुणाच्या अध्यात मध्यात न पडता दिवसभर आपल्या पिल्लांच्या घोळक्यात पिलांचे खाणेपिणे करण्यात आणि त्यांची काळजी घेण्यात गुंतून गेलेली असे. तशी तिची उंदीर मामा, मनीमाऊ, भालू कुत्रा यांच्याबरोबर मैत्री होती, पण स्वतःचे आणि पिल्लांचे पोट भरण्यासाठी तिला दिवसभर वणवण करत ला- करावी लागत असे. एकदा काय झालं, दाजीबा पाटलांनी शेतात पेरणीला सुरुवात करण्याचे ठरवले. त्याच दिवशी कोंबडीला एक कागदाची पुरचुंडी मिळाली. लगेच तिने चोचीने टोकरून पुरचुंडी उघडली. आत पाहते तो काय, त्यात मूठभर गहू होते. कोंबडीने भालू कुत्र्याकडे चौकशी केली. भालू दाजीबांच्या पाटलांबरोबर शेतावर राहिल्यामुळे शेतीतील सर्व कामाची त्याला माहिती होती. त्याने सांगितले, हे गव्हाचे बियाणे आहे. ते शेतात पेरले की त्याची रोपं उगवतील आणि मोठी झाली की त्याला गव्हाच्या ओंब्या लागतील. ओंब्यामधील गव्हाचे दाणे मोठे झाले की त्यांचा गहू तयार होईल. मग त्याची कापणी आणि मळणी करून गहू वाळवावे लागतील. नंतर गिरणीतून दळून आणल्यावर त्याच्या पिठापासून ब्रेड तयार करता येईल. कोंबडी विचारात पडली. मुठभर गहू खाऊन आत्ता संपवायचे की जमिनीत पेरून गव्हाचे पीक काढायचे, असा तिला प्रश्न पडला आणि तिने गव्हाची पेरणी करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी तिला कोणाची तरी मदत हवी होती. ती आपल्या मित्रमंडळींना मदतीसाठी विचारायला गेली. कोंबडीने त्यांना विचारले, गव्हाच्या पेरणीसाठी कोण कोण मदतीला येणार?
भालू कुत्रा म्हणाला, मी नाही. मनी माऊ म्हणाली, मी नाही. आणि उंदीर मामा म्हणाला, मीही नाही. बरं आहे तर मग मी एकटीच पेरणी करेन, कोंबडी म्हणाली. मग तिने एकटीने आपल्या परसात गव्हाची पेरणी उरकली. गव्हाला कोंब फुटले. कोंबडीला आनंद झाला. रोज सकाळी ती एकदा आपल्या परसात जाऊन शेताची पाहणी करत असे. रोपे मोठी झाली आणि त्यांना गव्हाच्या ओंब्या लागल्या. एके दिवशी कोंबडीच्या लक्षात आलं, गव्हाचं पीक आता तयार झालं आहे, आता गव्हाची कापणी करायला हवी. ती धावत धावत आपल्या मित्रमंडळींकडे गेली आणि त्यांना विचारलं, गव्हाच्या कापणीला मला कोण मदत करेल? भालू कुत्रा म्हणाला, मी नाही. मनीमाऊ म्हणाली, मी नाही. उंदीर मामा म्हणाला, मी नाही. बरं आहे तर मग मी एकटीच कापणी करेन, कोंबडी म्हणाली. तिने विळा आणला आणि गव्हाची कापणी केली. अजून गव्हाची मळणी आणि उन्हात वाळवण्याचे काम शिल्लक होते. कोंबडीची छोटी पिल्ले सारखी मध्ये मध्ये कडमडत होती. बिचारी कोंबडी गोंधळून गेली. पिलांना सांभाळावे की मळणी करून धान्य वाळत घालवावे हे तिला समजेना. परत ती मित्रमंडळींना मदतीसाठी विचारायला गेली, पण भालू कुत्रा म्हणाला, मी नाही. मनीमाऊ म्हणाली, मी नाही. आणि उंदीर मामा म्हणाला, मी नाही. बरं आहे तर मग मी एकटीच मळणी करेन, कोंबडी म्हणाली. तिने अगोदर पिलांना पोटभर खायला दिले आणि दटावून दुपारी झोपायला लावले. शेतात जाऊन मळणी केली आणि गहू उन्हात वाळवण्यासाठी पसरून ठेवले. चार दिवसांनी गहू वाळले. आता गिरणीमध्ये नेऊन दळून आणायचे काम करायचे होते. तिने मित्रमंडळींना हाक मारली, गहू दळण्यासाठी माझ्याबरोबर गिरणीत कोण येईल? भालू कुत्रा म्हणाला, मी नाही. मनीमाऊ म्हणाली, मी नाही. उंदीर मामा म्हणाला, मीही नाही. बरं आहे तर मग मी एकटीच गिरणीत जाऊन गहू दळून आणेन, कोंबडी म्हणाली. कोंबडी गव्हाची पिशवी घेऊन गिरणीत गेली. गिरणीतून गहू दळून घरी येताना वाटेत तिला एक गलेलठ्ठ अळी मिळाली. पिलांना खाऊ घालण्यासाठी अळी चोचीत पकडून कोंबडी एकदाची घरी पोचली. पिलांना आळी बघून खूप आनंद झाला. आळी खाऊन पोट भरल्याने पिले झोपी गेली आणि खूप दमल्यामुळे कोंबडीबाई पण लवकर झोपायला गेली. सकाळी कोंबडीला लवकर जाग आली. आज काही झाले तरी ब्रेड बनवायचाच असे तिने ठरवले होते, पण तिला ब्रेड कसा बनवायचा ते माहीत नव्हते. म्हणून परत एकदा उंदीर मामा, मनीमाऊ आणि भालू कुत्र्याकडे मदत मागायला गेली. भालू कुत्रा म्हणाला, मी नाही. मनीमाऊ म्हणाली, मी नाही. उंदीर मामा म्हणाला, मीही नाही. बरं आहे तर मग मी एकटीच ब्रेड बनवते, कोंबडी म्हणाली. मग तिने एप्रन चढवला, डोक्यावर टोपी घातली, ब्रेडसाठी पीठ चांगले मळून घेतले. ब्रेडच्या भांड्यात ठेवून ओव्हनमध्ये गरम करायला ब्रेड भाजायला ठेवला.
शेवटी ब्रेड भाजल्याचा खमंग वास सगळीकडे पसरला. कोंबडीची पिल्ले आनंदाने नाचू लागली. कोंबडीला पण आनंद झाला, पण ब्रेड कसा झाला आहे याची तिला काळजी वाटत होती. जेव्हा खमंग खरपूस ब्रेड ओव्हनमधून बाहेर काढला तेव्हा तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. आणि मग नेहमीच्या सवयीप्रमाणे तिने विचारले, ब्रेड कोण खाणार? सगळ्या मित्रमंडळींना भूक लागली होती. त्यांना वाटले आपल्याला खायला ब्रेड मिळेल, म्हणून ते ब्रेडकडे आशेने बघत होते. सगळेजण एका सुरात ओरडले, मी खाणार, मी खाणार, मी खाणार. आता मात्र कोंबडी म्हणाली, नाही नाही नाही, तुम्हाला काही ब्रेड वगैरे मिळणार नाही. सगळा ब्रेड मी आणि माझी पिल्ले खाणार आहोत. त्याप्रमाणे सगळा ब्रेड कोंबडी आणि तिच्या पिल्लांनी खाऊन संपवला. समाप्त.